नमस्कार बालमित्रांनो आज आपण पाहणार आहोत बाल भारती इयत्ता तिसरी पाठ मधमाशीने केली कमाल या पाठावरील अध्ययन निष्पत्ती आहे सांगितली जाणारी गोष्ट कथा इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात गोष्टी योग्य आरोह अवरोहांसह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात ऐकलेल्या गोष्टी विषय पात्र शीर्षक इत्यादींबाबत चर्चा करतात प्रश्न विचारतात आपली प्रतिक्रिया देतात आपले मत मांडतात स्वतःच्या पद्धतीने गोष्टी स्वतःच्या भाषेत व्यक्त करतात एक होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा शेताभोवती त्याने झाडे लावली होती त्या झाडांवर मधमाशी कोकिळा खारुताई चिमणी व कावळा राहत होते त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या त्या सर्वांची खूप मैत्री होती एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली फिरता फिरता ती शेतात पोहोचली शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक टपोरी आणि टवटवीत मुंगीला फुले खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे त्याला म्हणाली शेतकरी दादा शेतकरी दादा काम करता सदान कदा करणार का यंदा फुलांचा धंदा शेतकरी म्हणाला हो ग बाई करतो ना धंदा फुले तोडतो बिया वाढवतो तेला साथी बिया पेरतो सर्वांसाठी कष्ट करतो शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले घरी आली फुलातल्या बिया काढल्या काही बिया कोकिळेला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला आणि मधमाशीला दिल्या स्वतःही काही घेतल्या त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया कावळ्याने बिया पाहिल्या तो म्हणाला बाई असं करतेस अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस नको माझ्या घरट्यात बिया सगळ्या बिया जातील वाया कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सोलायला सोलता सोलता कंटाळा आला काय बाई त्रास मनत निघून गेली खेळायला खारुताई होती खूप चपळ सारखी तीची पळापळ बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली प्रत्येक वर, बी लपवून ठेवली शेंड्यावरून जमिनीवर जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी अनबी खाऊन टाकली मधमाशी होती मोठी चतुर काम करण्यास नेहमीच आतुर बिया पाहून विचारात गडली करावे काय बियांचे भले व्हावे सर्वांचे उपाय काही सुचेना झोप काही लागे ना सकाळ होता चटकन उठली बिया घेऊन जमिनीवर आली आनंदाने गाऊ लागली अरे या मित्रांनो खड्डा करूया गड्यांनो कावळा म्हणाला कशासाठी कशासाठी मधमाशी म्हणाली बिया रुजत घालण्यासाठी यावर कोकिळा म्हणाली मला नाही दे कामाचा आणि माझा कधी बसायचा नाही कोकिळा गेली उडून चिमणी राहिली झोपून कावळा होणार नाही काम करून दमलोय बाई खारुताई आली सर सर डोळे फिरवत गर गर मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबतेस का जरा बळक सुटला छानसा वारा खेळून घेते पोट भर तोपर्यंत काम तूच कर मग मधमाशीने बिया रुजत घातल्या पावसाळा आला पाऊस पडला बिया रुजल्या रोपटी भरभर वाढू लागली त्याला पिवळी फुले आली फुले वाऱ्यावर डोलू लागली फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली रुजत घातल्या बिया चार त्याला आली फुले फार कामाची धरारे कास तरच मिळेल पोटाला घास आता तुम्ही या पाठावरील स्वाध्याय सोडवा मधमाशीबद्दलची माहिती मिळवा आणि आपल्या वर्गात सांगा धन्यवाद